नमस्कार मित्रांनो, माझे नाव आयुष नितीन पवार. धडे धडा सातवा, वडेश बहरला. चिंचपूर नावाचे गाव होते. गावाजवळ होता. तिथे एक झाड होते. झाडाचे नाव होते वडेश. वडेश उंच उंच वाढला होता. जणू काही आभाळाला भिडला होता. खूप खूप पसरला होता. फांदी फांदीवर पानेच पाने होती. पाने हिरवीगार होती. झाडाखाली थंडगार सावलीत बसायला फारच मजा यायची. झाडावर चिमणी, कावळा, खारुताई, राघू, मैना यायचे. किलबिल करत बोलायचे. खूप गोड गाणी गायचे. पाक वडेशला पाखरांची भाषा समजायची. तो पानांची सळसळ करून बोलायचा आणि फडफड करून रागवायचा. पाखरांना पिले होती. चिमणीचे पिल्लू होते चिनू, कावळ्याचे पिल्लू होते कानू, पोपटाचे पिल्लू होते पिनू. लपाछपी पिले लपाछपी खेळत, पारंबी पकडून झोके घेत, खूप दंगा करत. दुपारी वड्याची झोप मोडायची. तो वैतागून जायचा. पिलांवर रागवायचा. त्यांना सांगायचा, उडा उंच भूर भूर, जा खूप दूर दूर, करता खूप कटना निघा इथून झटपट. पिल्लांना वडेचा राग यायचा. ते पिल्ला ते वडेचे नाव पिल्ला वडेचे नाव आईबाबांना सांगायचे. नेहमी नेहमी पिल्लांचे बोलणे ऐकून पाखरांना वडेचा राग आला. ते अचानक दूर निघून गेले. इथे कोणी खेळायला नाही, कोणी बोलणार नाही. आता काय करावे? वडेशला एकटे एकटे वाटू लागले. हिवाळा संपला. ऊन तापू लागले. फांदी फांदीवर तांबूस कोवळे अंकुर दिसू लागले. पाने पाने आ पाने हिरवीगार झाले.
हिरवी.
फांदी फांदीवर हिरवे हिरवे टिपके दिसू लागले. टिपके लालसर झाले. फळे लाल चुटूक झाले. जाता येता पाखरांना फळे दिसू लागले. पाखरे पाखरे वडेशला शी घालून हाका मारू लागली. वडेशला पाखरांची ओढ होतीच. दुसरा संपला होता. तो पाखरांना बोलू लागला, या रे या, सारे या, चटकन या, पटकन या, लाल लाल फळे खाऊन जा. पाखरे बोलू लागले, येतो येतो, पटकन येतो, हसत नाचत चटकन येतो, ला, लाल फळे खातो, गाणी गा गात येतो, लाल लाल फळे खातो. पाखरे वडेजवळ आली. नवीन गलटे बांधली. वडेजवळ राहू लागली. वडेशला खूप आनंद झाला. मोठी झालेली पिल्ले पाहून वडेश बहरून गेला. पाठ होतं.